नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. नाशिक रोड येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे सर्व पक्षीयांतर्फे पूजन करून अभिवादन करण्यात आलं. खासदार हेमंत गोडसे यांनी अहिल्यादेवींना केलेल्या लोकोपयोगी कामाचा उल्लेख केला. माजी प्राचार्य राम कुलकर्णी यांनी अहिल्यादेवींच्या जीवन कार्याचा गौरव केला. यावेळी माजी आमदार योगेश बापू घोलप यांनी सांगितले की एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यसक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं गेलं आहे. राणी अहिल्यादेवी यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले किंवा त्यांचा जीर्णोद्धार केला. महेश्वर व इंदूर या गावांना सुंदर बनवले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केलं. यावेळी लक्ष्मण मंडाले, गजानन शेलार, निवृत्ती अरिंगळे, जगदीश गोडसे, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, विक्रम कोठोळे, रमेश धोंगडे, अंबादास पगारे, जगदीश पवार, प्रशांत दिवे, राजेंद्र कन्नू ताजने, रमेश धोंगडे, श्याम खोले, बाबा सदाफुले, पराग शिंत्रे, साहेबराव खरजुल, सुधाकर जाधव, हरीश भडांगे, शंकर मंडलिक, योगेश गाडेकर, शांताराम घंटे, प्रकाश बोर्डे, चंद्रकांत महानुभाव, किरण डहाळे, रमेश पाळदे, संदीप व्यवहारे, मंगेश लांडगे, कुमार पगारे, योगेश भोर, योगेश देशमुख, संदीप आहेर, सुनील देवकर, शिवा गाडे, शशिकांत चौधरी, किरण राक्षे, अमोल आल्हाट, विक्रम कदम, रोशन आढाव, संतोष सहाणे, श्रीकांत मगर, राजेंद्र शहाणे, मंगेश पोरजे आदी उपस्थित होते.
धनगर समाजाचे सुभाष आचट, संपत भांड, योगेश तागड, दत्ता आचट, श्रावण आप्पा लांडे, प्रकाश बुचडे, बाळू भगत, शशिकांत वाघ, संजय वाघ, अंबादास लिटे, किशोर वाघ, शिवा वाघ, उमेश बोराडे, आप्पा माने, रवींद्र बारगळ, मंगेश आचट, नरेंद्र मतकर, विनायक वाघ, अनिल बारगळ, मुज्जू मनियार व महिला सुशीला वाघ, माधुरी ओहळ, मयुरी वाघ, सीमा भांड, सुलोचना वाघ, जया बर्गे, सुधाकर ओहोळ, प्रकाश लांडे, नितीन धानापुरे, अजय वाघ, शुभम गावडे, सचिन भांदेकर, बाबासाहेब ओहळ, विष्णू लिटे, अमित आचट, अथर्व घानापुरे, अजय वाघ, मनोज वाघ, नंदू बर्गे, बटू सोनवणे, पिंटू सोनवणे, वैभव पाटील आदी उपस्थित होते. प्रतिनिधी पार्थ डहाळे, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.